दशेची वाट न पाहता, वयसेच या गावांना येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. मग काय आहे या बाळाचं? ऐका आता पुढं ऐका. हा जेव्हा उदरामध्ये होता तेव्हा याच्या मातोश्रीने ज्ञानेश्वरी ग्रंथाची एकशे आठ पारायणं पूर्ण केली. गर्भसंस्कार एवढा महत्वाचा आहे. आता हा सोहम पूर्ण ज्ञानेश्वरी न पाहता म्हणतोय. नऊ हजार ओव्या पाठ आहे बरं, नऊ हजार ओव्या, आणि ते पण न पाहता. गाणे तर कोणी पाठ करील, ओव्या पाठ करायला धमक लागते. आणि ओव्या कोणाच्याही हृदयात राहत नसतात. भाकरी कधी भाजते? करत नाही ना तुम्ही, तवा तापल्यावर. तसं अंतःकरण शुद्ध असल्यावर संतांचे अक्षर मनात राहत नसतात. या सोहमच्या निमित्ताने आईवडिलांना धन्यवाद आहेच आहे. आपल्याकडे फार मोठी संधी आहे. आपण विद्यार्थी आळंदीत आला त्याला दिशा द्यायला पाहिजे. आपण त्याच्या हातात ज्ञानेश्वरी द्यावी. मग बाळा आमची नाही पाठ झाली तू पाठ कर, नाहीतर आजानुक्षाखाली एकशे आठ पारायण तरी कर. आपण विद्यार्थ्याला टिपण देतोय. ते सहा महिन्यात कीर्तनकार, सहा महिन्यात बाल कीर्तनकार तयार होणं म्हणजे माहिती आहे का, भविष्यातला एक अभ्यासू व्यक्ती गमवणं. बाल कीर्तनकार म्हणजे रसायनामध्ये पिकलेली फळं खाणं आहे. आणि असे विद्यार्थी तयार होणं म्हणजे झाडाला परिपक्व झालेली फळं खाणं आहे. म्हणून आपण अशा व्यक्तिमत्वाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणून या सोहमच्या निमित्ताने सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, लगेच प्रसिद्ध होऊच नका तुम्ही, अभ्यास करा. सहा महिन्यात कीर्तनकार कसे होतात मलाच माहिती नाही. सहा वर्षात मला अभंग नाही घेता येत अजून, सहा महिन्यात कसं काय तयार होत असते. म्हणून या ठिकाणी मी भगवान महाराज गडदे, गाडेकर दादा, नरहरी महाराज सांगळे यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी आज दत्तात्रय साहेबांना आणि ताईंना विनंती करेल, या बाळाचा आपण सत्कार करायचा आहे. आणि त्यानंतर एवढं सुंदर कार्य ज्यांनी केलं त्या साहेबांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. तर जोरदार टाळ्या वाजवायच्या सोनू घेऊन.